आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय शिक्षकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे. विशेष म्हणजे कला शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि संगणक शिक्षकांच्या अनुषंगाने आजचा हा शासन निर्णय महत्त्वाचा ठरतो. 18 फेब्रुवारी 2025च्या या शासन निर्णयामध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला चार महत्त्वाचे संदर्भ आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. आदिवासी विकास विभागाच्या 16 नोव्हेंबर 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये क्षेत्रीय कार्यालयाचा सुधारित आकृतीबंध निश्चित केलेला आहे. सदरील शासन निर्णयातील आकृतीबंधात आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील कला शिक्षक, क्रीडा शिक्षक व संगणक शिक्षकांची पदे बाह्य स्रोताद्वारे घेण्याचे धोरण निश्चित करण्यात आले आहे. सुधारित आकृतीबंधात निश्चित केल्याप्रमाणे शासकीय आश्रमशाळेतील कला शिक्षक, क्रीडा शिक्षक व संगणक शिक्षकांच्या सेवा बाह्य स्रोताद्वारे उपलब्ध करून घेण्यासाठी GEM पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचा आदेश काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. माननीय आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांनी संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 2/1/2025 रोजीच्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील कला शिक्षक, क्रीडा शिक्षक व संगणक शिक्षकांची 1497 पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरिता GEM पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यासाठी 81,08,75,000 रुपये इतक्या अंदाजित रकमेच्या प्रस्तावास खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी शासकीय आश्रमशाळेतल्या पदांची नावं आणि पदसंख्या किती अपेक्षित आहे ते आपण लक्षात घ्यायचं आहे. कला शिक्षक 499, क्रीडा शिक्षक 499 आणि संगणक शिक्षक 499, एकूण 1497 पदसंख्या आहे. प्रस्तुतची ई निविदा प्रक्रिया राबवताना खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी.
उक्त पदे बाह्यस्रोताद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या अनुषंगाने शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीची नियमपुस्तिका याबाबत उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाने निर्गमित केलेला शासन निर्णय क्रमांक भा ख स 2014/ प्रकर 82/ भा 2/ उद्योग 4 दिनांक 1 डिसेंबर 2016 मध्ये नमूद केलेल्या विहित कार्यपद्धतीचं अनुपालन करण्यात यावे. तसेच शासनाच्या प्रचलित नियम व कार्यपद्धतीचे पालन करण्यात यावे. उक्त पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याकरिता GEM पोर्टलवर निविदा प्रक्रिया राबविण्यात यावी. सदर प्रशासकीय मान्यतेच्या आधारे ई निविदेस विहित पद्धतीने व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. निविदा अंतिम करण्यापूर्वी निविदा पूर्व बैठक घेण्यात यावी, जेणेकरून निविदाधारकांच्या निवेदनासंदर्भातील अडचणी वेळीच निदर्शनास येऊन त्याची त्वरित सोडवणूक करता येईल. प्रस्तुत ई निविदेतील न्यूनतम दरधारक यांना उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 1 डिसेंबर 2016 रोजीच्या शासन निर्णयासोबतच्या शासकीय विभागाने करावयाच्या कार्यालयीन खरेदीसाठीच्या कार्यपद्धतीची नियमपुस्तिकेत विहित केलेली कार्यपद्धती तसेच शासनाचे प्रचलित नियम व CVC यांचे मार्गदर्शक तत्त्वे विचारात घेऊन निविदा अंतिम कराव्यात. व्यापारी लिफाफा उघडल्यानंतर पात्र पुरवठाधारकास पुरवठा आदेश देण्यापूर्वी संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयास अनुसरून खरेदीस शासनाची वित्तीय मान्यता घेण्यात यावी. माननीय महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने असणारा हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय हा आदिवासी विकास विभागाचा दिनांक 18 फेब्रुवारी 2025 आहे. हा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.